मध्ये आपले स्वागत आहे. जिंतूर तालुक्यातील रावागाव येथील ऊसतोड मुकदम राजू हरिश्चंद्र राठोड हे MH 22 9130 मोटरसायकलवर जिंतूरहून गावाकडे जात असताना दोनवाडा पाटीजवळ अज्ञात फोर व्हीलर गाडीतील एका व्यक्तीने डोळ्यात मिरची फेकली व राजू राठोड यांच्या डोक्यात लोखंडी सळईने वार केल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांच्याकडून 1.5 लाख रुपये घेऊन फरार झाले. जिंतूर ग्रामीण रुग्णालयामध्ये राजू राठोड यांना उपचारास आणलं. पुढील तपास पोलीस करत आहे. पाहूया आपण त्यांची खास
मी संतोष भाऊ राठोड, ऊसतोड कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष. आज या जिंतूर शहरामध्ये माझ्या ऊसतोड मुकदमावरती प्राणघातक हल्ला झालेला आहे. 6:30च्या दरम्यान राजू हरिश्चंद्र राठोड हे आपल्या घराकडे जात असताना डोनवाडा पाटीजवळ एक अज्ञात फोर व्हीलर गाडीवाल्यांनी चालता चालता हे राजू राठोड मोटरसायकलीवरती होते आणि त्या फोर व्हीलर गाडीवाल्याने चालता चालता डोळ्यामध्ये चटणी फेकली आणि चटणी फेकल्यानंतर या गाडीची मोटरसायकलची स्पीड कमी झाली आणि त्यांनी उतरून ती रॉडनी तीनदा वार केले. वार केल्यानंतरनं राजू राठोड हे त्या झाडाझुडपातून पळाले आणि त्यानंतर पाठीमागच्या गाडीच्या उजेडामध्ये ही फोर व्हीलर गाडी जिंतूरकडे माघारी फिरलेली आहे आणि राजू राठोड हे मुकदम असल्यामुळे लेबरला पैसे देण्यासाठी यांच्याकडे 1.5 लाख रुपयेची कॅश होती, रोकड कॅश. आणि ही घटना, अशा घटना बऱ्याच वेळेस माझ्या मुकदमावरती होतात, ऊसतोड कामगारवरती होतात, वारंवार होतात आणि माझे ऊसतोड कामगार कोणी सुरक्षित नाही आहे. मी या ठिकाणी असा इशारा देऊ इच्छितो, जर हे प्राणघातक हल्ले करणारे 2 दिवसामध्ये जर सापडले नाही तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जिंतूरमध्ये आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी आणि ताबडतोब ज्यांनी प्राणघातक हल्ला केला आहे त्यांना अटक करून रोड रॉबरी केसमध्ये त्यांना अडकण्यात यावं आणि माझ्या ह्या ऊसतोड मुकदमाला न्याय द्यावा. अन्यथा मी आता जे बोललो या ठिकाणी जिंतूर शहरामध्ये भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी मोर्चा काढला जाईल. आणि पोलिसांना माझी विनंती आहे, ज्या पद्धतीने तुम्ही आता सुरुवात केली आहे त्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी त्या आरोपीचा छडा लावल्याशिवाय तुम्ही थांबू नये, अन्यथा मी जो इशारा दिला आहे तो इशारा कायम राहील. धन्यवाद.